अ, नमस्कार मित्रांनो, अ, घोटावडे माळशिरस या ठिकाणी अ, आज मग आता सेमीस पात्र निघाले, नंदी पळायला निघाले. चला बघू आपण कोणकोणते टॉपचे नंदी आहेत. अ, हिंद केसरी बाप्पा तिकडं सप्त हिंद. या इकडं सप्त हिंद केसरी बकासुर डॉन. बक्या डॉन, बक्या डॉन चाललाय पळायला. बकासूर आणि घरचा कबीर आहे.
साम्राज्य.
बकासूर आणि साम्राज्य निघाले पळायला. बघू आपण अजून कोणकोणते नंदी आहेत. बघा, मोहित शेठ धुमाळ यांचा घरचा साठ बकासूर शेठ आणि साम्राज्य सेमी क्रमांक चार मध्ये पळणार आहे. तास क्रमांक पाच. बघा, तयारी चालली आहे बांधायची. अजून अं, सुंदर पिस्टन, अजून भरपूर नंदी आलेत. बकासूर,
बोल ना.
बकासूर आणि साम्राज्य. वैभव मामाने स्वतः गाडी आज चालवली. बघून घ्या. वैभव मामा स्वतः गाडी चालवायला बसणार आहे आज वैभव मामा. काल पण अं, कालच्या मैदानात कालच्या मैदानात अं, द्वितीय क्रमांकाची मानकरी बिवरीमध्ये मैदान झालं, तिथं बकासूर आणि बरोबर.
आणि तर मी आताच आलो मगाशी. आता मला माहिती तू कुठे.
हॅलो हॅलो, कॅमेरा काय क्लिअर कसं दिसतंय का? अरे नेटवर्क नाही, नेटवर्क. बरोबर, ठीक आहे. एकच मिनिट बघूया अं, अजून कोणकोणत्या टॉपचे नंदी आलेत. अं, बघा, बकासूर आणि कबीरा साम्राज्य. तुझ्यात लाईव्ह बघ बरं, किती क्लिअर दिसतंय लाईव्ह तुझ्या मोबाईलमध्ये. हा, बकासूर आणि साम्राज्य.
आज घरची गाडी आहे. मोहित शेट, मोहित शेट स्वतः आणि बाक्याडॉन. सेमी चार आहे, चौथ्या सेमीत आहे,
दिसते ओके.
चौथ्या सेमीत आहे. आणि बहुतेक तास क्रमांक दोन आहे, तास क्रमांक चार का पाच आहे काहीतरी बघा. कळेल आपल्याला खाली गेल्यावर
ओके.
बघू आपण. आवाज येतो का? आवाज येतो का बघ.
येते.
हा सेमी चार मध्ये. आणि अजून भरपूर टॉपचे नंदी आहेत. सत्य हिंद केसरी सुंदर पण आहे. अजून एक इकडं दुसरा एक नंदी एक नंबर करतोय आज पण बकाडन. हा ओंके ओंकार शेट करतोय बहुतेक. चार तास क्रमांक पाच. पिस्टन वर्सेस बाक्या सेमी नाही, पिस्टन दुसऱ्या सेमीत आहे. आणि एवढी सगळी गर्दी दिसते ही फक्त बाक्याडांसाठी आहे. आणि इकडे अजून एक नंदी बांधलेले, सगळ्यांची तयारी चालली. तिकडे पण वेगवेगळे आहेत. आणि इथं बाक्का सोडून आणि बाक्याडॉन काय माहिती बघा बरं दुसरे असेल. आज मोहित शेटनी घरची सगळी दावण आणलेली इथं पळायला. तर आज मामांनीच गाडी चालवली. हो मामांनी. खाली नाही गेले, आता चालल्यात खाली, आता खाली चालल्यात. चला शेडवर बोलू. अजून एक नवीन दाखवू. हे बघा कबेऱ्या साम्राज्य. हो शेठ नमस्कार.
नमस्कार, बोला बोला.
काय आज कोण कोण?
आज अ, सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर आणि गुले पाटलांचा पक्ष.
हा मुंबईवाडी बोले पाटलांचा पक्षा. किती सेमीत आज?
आता पहिल्या सेमीमध्ये, पहिल्या सेमी दोन नंबर तास.
पहिल्या सेमीत आहे. किती नंबर असा आहे? दोन नंबर असा.
हो,
वजीर आणि पक्षा.
पक्ष.
गाडी कोण चालवणार आहे?
गाडी बाळू ड्रायव्हर.
चला मगाशी आले म्हणलं तुमचं काम चालले म्हणून आलं नाही. चला
धन्यवाद.
चेन फेल झाली रे.
इथं अजून दुसरे आहेत. कोणची चेन, कोणची चेन सांगा. चला आपण अजून बघू कोण कोण आई घातली बाबा, कोण कोणते खाली नंद आलेत. हो कसं काय करायचं बघ ये इथं बघू आपण कोण कोणचे नंदी आलेत अजून. खाली चाललेत सगळे नंदी, पण बघूयात कोणते नंद्या येणार आहेत. तर एक मिनिट बोल.
बघूया कोणते कोणते नंदी.
जाऊ द्या, पटपट गाड्या खाली जाऊ द्या. सेमी एक ते आठ ते बैलगाडी मला आणि त्याचबरोबर बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. पुणे जिल्ह्यातील एक नामवंत मैदान, ज्या गावचं नाव या बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासामध्ये आवर्जून घेतलं जातं, असं वडकीकरांचं मैदान. तेहतीस वर्षाची परंपरा असणारं मैदान आहे. पाटील बाबा उत्सवानिमित्त होईल आणि हिंदूचं मैदान, दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये वडकी तळेवाडी, तालुका जिल्हा पुणे. प्रथम क्रमांकासाठी दोन लाख एक हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी
माईक तुमच्या का बरं ते तुमच्या अ सेमीसाठी सगळ्या गाड्या खाली चालल्यात.
एक लाख एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक एक लाख एकावन्न हजार, चतुर्थ एक लाख एकवीस हजार, पंचम क्रमांक एक लाख एक हजार, सहावा क्रमांक एकाहत्तर हजार आणि सातवा क्रमांक रोख रक्कम एकावन्न हजार.
अ, चला आपण बघू लाईव्हला लगेच जातात पन्नास. हा गरीबाची प्रथमेश अ, दोन मिनिटं गरीबाची पण बैल दाखवतो, सगळी बैल दाखवा.
दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस, मौजे वडकी तळेवाडी, तालुका जिल्हा पुणे, ओपनचं मैदान असणार आहे.
गाड्या चालल्यात सगळ्या खाली. कॉकटेल सहाव्या गटात आहे बहुतेक.
बैलगाडी मालकांना सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे.
तर कॉकटेल आहे खाली, खाली गेलाय.
या ठिकाणी या मैदानासाठी ज्यांचे प्रश्न उपस्थित आहे ते प्रमुख गावचे उद्योजक, स्टार क्रिकेटर या उद्योजक सन्माननीय अनिलजी खरे आपण उपस्थित झाला.
दाखवतो कॉकटेल तुम्हाला. बकासूर चार मध्ये पाचव्या पाचव्या ह्याच्या आहे. आणि सगळी गर्दी आहे.
आपला या मैदानात आयोजक, संयोजक राहुल शेठ मात्रे, आनंद शेठ मात्रे या सगळ्या संयोजक खाली बसलेले आहे.
चला आपण खाली जाऊ हळूहळू. पलीकडच्या साईडला अण्णा ड्रायव्हर गाडी घेऊन आणि सगळी गर्दी आहे. ते बकासूरसाठी आहे.
आणि नंबर डेकर पुढे गेले.
चला खाली जाऊया आपण हळूहळू, तुम्हाला दाखव.
सकाळी पाठीमागे जशी एक रेषा मारली होती खोदकीची, तशी रेषा मारून घ्या आणि सगळे पंच लक्षात घ्या. आता सेमीचे निकाल तुम्हाला द्यायचे, दाती आणि तेटीचे निकाल असले त्याच्याकरता हलगर्जीपणा कोणी करू नका.
चालू आहे
सगळे प्रेक्षक बाहेर आला.
कॉकटेलचं गट चालू आहे बघा,
पाठीमागे जी सकाळी रेषा मारली होती त्यामुळे तिथे पटदिशी रेषा मारून घ्या.
चारशे अकरा.
आणि आजच्या मैदानासाठी निकाल सेमीसाठी कोणता आदित्य गोरे, संजय घोरामे, सचिन घोरामे आणि अजय शेठ भेगडे हे निकाली पंच म्हणून काम पाहणार आहे.
अजून एक नंदी आहे बघा. बघू आपण नाव काय आहे त्याचं आणि कुठल्या सेमीत आहे. आणि पुढे सगळी गर्दी झाली ती बकासूरसाठी झाले. हो पाटील, काय नाव आहे?
शंकर.
शंकर. कुठला आहे शंकर?
मयूर घोरामे भिंगरे खाली जायचं.
हो नमस्कार शेठ.
नमस्कार.
काय शे काय नाव आहे?
शंकर.
शंकर कुठला आहे आणि कोण आहे सोबत?
लोणावळ्यातला. त्याला वायर आहे.
वायर.
हा, आदत.
यो वायर, वायर आदत आहे काय?
हा, आदत आहे.
ओपन मध्ये धुमाकूळ घालताय आता आदत वायर.
हा मग.
बक्या बाई इथं आहे बघा. दशम हिंद केसरी बकासूर डॉन. आज वैभव आणि घरचीच गाडी पळवले बकासूर आणि साम्राज्याची गाडी बघून घ्या. आणि मामा स्वतः गाडी चालवणार आहे आज.
सुंदरचं सेमी एक दोन मिनिटं सांगतो फक्त वाटले दोन खालीच चाललोय आपण. हे बघा स्पीड. चला खाली सगळे नंदी बघू कोण किती गटात आहे काय आहे. सांगतो तुम्हाला. अं, बकासूर आहे बघा खालच्या गा खाली गेला आता बकासूर. आणि घरचे त्यांचा साम्राज्य, घरचीच गाडी पाळणार आहे. हे बघा चला वैभव माडावर आहेत स्वतः गाडीवर.
नाही नाही नाही.
हो नमस्कार. किती गटात आहे सुंदर आपला? हा आठ सेमीत तास क्रमांक आठ सेमीत तास क्रमांक पाच वर आहे आपला सुंदर.
आठवा सेमी.
आणि अजून एक. हो नमस्कार, काय नाव आहे?
चंद्रा.
चंद्र. आणि किती गटात, किती सेमीत आहे?
माणिक.
पहिल्या सेमीत. बघा ड्रायव्हर स्वतः आहे तिथं. चला तुम्हाला शुभेच्छा. चला अजून बघू आपण इकडे कोण कोण आहे. तुकाराम शेठ आगलावे यांचा गाना शेठ आणि शंभू बादल ग्रुप यांची बुलेट. हो स्वप्नील शेठ नमस्कार. काय किती सेमीत आहे?
सातवी सेमी.
सातव्या.
सहा नंबर तास.
कडेने परत एकदा नशीब बघा, जेव्हापासून खरेदी केली आहे तेव्हापासून कडेने नशीब आहे आणि तरी पण गुलाल आहे कायम. आणि आज परत एकदा सोबत जोडी पाळवता बुलेट ट्रेनची, बुलेट आणि गाणं आज परत एकदा सोबत.
हा, बुलेट आणि गाणं.
आता परवा दिवशी स्वतः मालक तुकाराम शेठ, तुकाराम शेठ.
अठ्ठ्याऐंशी तीस चौतीस. हा, आठ
आता परवा दिवशीचं मैदान झालं तिथं पण गुलालात आहेत कायम.
सत्याऐंशी छत्तीस.
गणा शेठ आल्यापासून नशीब बदलले, कायमच गुलालात आहेत तुकाराम शेठ. आणि सोबत जोडी आहे कायम बुलेटची. कसं काय पळे दोघांना?
मस्त पळे.
मस्त पळे ना?
पण नशीबच कडी नाही ते आता.
नशीब कडे नाही पण तरी पण गुलाल आहे. हो ना. सतरा लाखाची नवीन खरेदी गाना शेठ,
हे काय गाणं शेटचे मालक.
गाना शेठचे छोटे मालक. चला हो काय, चला हो अजून कोण कोण आले. हो नमस्कार, काय नाव आहे? काय नाव आहे?
दुसऱ्या वादळ.
वादळ आणि
वादळ काय नाव आहे पलीकडे?
वादळ आणि रॉकेट किती सेमीत पाळणार आहे? दुसऱ्या सेमीत. तास क्रमांक वादळ आणि रॉकेट दुसऱ्या सेमीत तास क्रमांक सहा वर पाळणार आहे बघा. हा हा. आणि अजून इकडे बघू कोण कोणची नंदी आहे.
बैल कुठं?
ओके भाई कुठे गेला? ओके भाई कुठे गेला? चला हा सहा हजार तीनशे आहे ना पलीकडे. चला तुम्हाला कॉकटेल खाली आलाय का नाही बघा हे. आणि इकडं अजून एक नंदी आहे. अभिजित हा हो पाटील नमस्कार. काय नाव आहे?
वायर.
वायर, आदत वायर, आदत किंग वायर.
आदत किंग वायर.
किती सेमीत पळणार आहे
सात नंबर सेमी, सात चार नंबर तास.
आज? बघा आज अं, तावत आणि ओपन मध्ये धुमाकूळ घातलाय वायरने. आणि खाली बाकेडॉन आहे पलीकडं आणि त्यांचा घरचा साज साम्राज्य. आणि पलीकडं पिंटू शेट मोडक यांचा सुंदर रूप कॉकटेल पण आहे. मग तुम्हाला सगळी दाखवतो. इथं बकासूर आहे आणि साम्राज्य त्यांच्या घरची गाडी आहे. सेमी चार, त्यामध्ये पाचवं. पलीकडे सुंदर रूप कॉकटेल आहे पिंटू शेट मोडक यांचा. बघू आपण इथं बाकेडॉन आहे.
नाही रे, दाखव. त्याने गप्पा गप्प मारले.
चला दुसरी बघू अजून एक.
ओके आलाय बघ, पन्नास
हे बघा बाकेडॉन. चला दुसरं खाली कॉकटेल दाखवतो तुम्हाला. अं, गाड्या बांधायची तयारी चालली. इथे एक अजून एक नंदी आहे. शेट काय नाव आहे? सुंदर. बघा सुंदर कसा आहे इकडे. सुंदर आणि
शंभू.
शंभू, शंभू बॉस. शंभू, शंभू कुठला आहे?
बारामती.
बारामतीकरांचा शंभू. किती सेमीत आहे?
आठव्या.
आठव्या सेमीत आहे बघा. तास क्रमांक आठ.
आठ.
कडेने आज नशीब आजमावणार आहे बघा शंभू. आणि इकडं पलीकडं पिंटू शेट मोडक मग यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळण्यासाठी सज्ज दिलाय. इथं अनुराग आहे छोटे मालक बघा. पिंटू शेट मोडक यांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल. हे किती याच्यात आहे? आठव्या सेमीत. तास तास सेमी क्रमांक आठ, तास क्रमांक पाच वर सप्त हिंद केसरी. दिसतोय लाईव्ह बघा बरं.
हम्म. सुंदर उर्फ कॉकटेल आठव्या सेमीत आहे आणि सोबत बौरे आहे. आणि पलीकडे पिस्टन आहे आणि निसर्ग गार्डन कात्रजकरांना सुंदर याचा तर तुम्हाला दाखवतो. आणि इथं बकॅडॉन आहे. अभिजित चला, इथं बक्याडॉन आहे बघा, बक्याडॉन सत्ता आणि साम्राज्य. बक्याडॉन आणि साम्राज्य या इथं दाखवतो तुम्हाला. वय हो माझं स्वतः गाडी बसलेत. मोहित शेट यांचा घरचा साज साम्राज्य आणि बकासूर अं, चौथ्या सेमीत अं, पळणार आहे तास क्रमांक पाच वर. आणि पलीकडं नाही येत एवढं. हे बघा, हा बी वैशू. अं, धन्यवाद धन्यवाद. आणि पलीकडं पिस्टन आणि हे पण आहे निसर्ग गार्डन कात्रजकरांचं सुंदर. आणि इकडं अजून दोन नंदी आहेत. हे बघा, बकासूर. चल त्यांना विचारू या. हो. अजून दोन नंदी आहेत. हो शेठ नमस्कार, काय नाव आहे?
सांगवडीचा सर्जे.
टांगवडीचा सर्जा बा. सर्जा आणि सोबत कोण आहे?
चिमटा मुळशी.
चिमटा आपण भेटलेलो सकाळी, मुळशीकरांचा चिमटा. किती सेमीत आहे? तिसऱ्या सेमीत. तास तिसऱ्या सेमीत तास क्रमांक तीन वर आहे बघा चिमटा न सर्जा. चला अजून बघू कोणकोणते नंदी आहेत. इकडं दोन आहेत, पलीकडे पण आहेत. या इकडे चला. पिस्टनचा सेमी दोन मिनिटं सांगतो पिस्टन. हो शेठ नमस्कार, काय नाव आहे? वजीर आणि महाकाल.
महाकाल.
कुठले आहेत?
मुळशी.
मुळशीतले आहेत का? काय घरचा साज आहे काय गावचा? किती सेमीत आहे? तिसऱ्या. अं, तिसऱ्या सेमीत आहे बघा. किती तास?
सहा नंबर.
सहा नंबर. चला तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला अजून बघू दुसरं कोणते नंदी आहेत. चला अं, बकासूर खाली आहे आणि पलीकडे पिस्टन आहे. पिस्टन आणि निसर्ग कात्रजकरांचा सुंदर.
जायला जागा कुठून आहे आपल्याला? चला बघा, आणि इकडे सेम एक पळायला तयार झालाय. हे बघा, चल हम्म फोन करा. हो, काय नाव आहे? चॉकलेट. चॉकलेट आणि पलीकडे काय अर्जुन मुळशीकरांचा?
संभाजीनगर.
नाही नाही, चॉकलेट मुळशीकरांचा आहे ना? आणि संभाजीनगरचा अर्जुन आलाय बघा. अजून बघू कोणकोणते नंदी आलेत. पलीकडे पिस्टन आहे बघा. होय बघू. हो नमस्कार, काय नाव आहे?
दबंग.
हा
दबंग राजा.
राजा आणि दबंग. किती सेमीत आहे?
तीन नंबर तास.
तीन नंबर तास. चला अं, बघा, सोन्या बावीस अकरा पिस्टन आहे इथं. हो ओंकार शेठ नमस्कार, किती सेमीत आहे? सात तास दोन नंबर तास आहे बघा सात याच्यात. पिस्टन बावीस अकरा आणि पलीकडे सुंदर. चालू तुम्हाला सुट्टी दाखवतो. ओंकार अभिजित शेठ, सुट्टी बघायची का? चला पलीकडून. हे बघा, पावधनकरांचा चंदनकरांचा लक्ष पण पळायला दिसतोय. चला.